नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी स्वामींची सेवा बघणार आहोत, ज्या सेवेने तुमच्या घरामध्ये सुख समाधान नांदेल. बघा, ह्या सेवेबद्दल मला बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की ताई या समस्येवरती आम्हाला सेवा सांग. तर तीच त्या तुमच्या समस्येवरतीच मी आज सुंदर अशी आणि अगदी साधी सोपी सेवा तुमच्या समोर आणलेली आहे. बघा, बऱ्याच ताईंनी ही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव अनेक ताईंना आलेले आहेत. आता ही सेवा जी आहे ती कोणती आहे ते अर्थात टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल. बघा, मी पहिल्यांदा सांगू इच्छिते, ही सेवा जी आहे किंवा कोणतीही सेवा ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळी ती सेवा जेवढा आपण संकल्प केलेला आहे 51 दिवसाचा, 40 दिवसाचा, 21 दिवसाचा, 108 दिवसाचा, तेवढा संकल्प आपण पूर्ण करायचा आहे. बघा, कधीकधी असं होतं की आपल्याला संकल्प पूर्ण होण्याआधीच प्रचिती येते किंवा अनुभव येतो किंवा एखादी इच्छा आपली पूर्ण होते, अनुभव यायला लागतो. तर आपण काय करतो, तर ती सेवा जी आहे ती अर्धवटमध्येच सोडून देतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. याने उलट जरी अनुभव यायला लागला तरीसुद्धा आपल्याला पूर्ण अनुभव येणार नाही किंवा पूर्ण प्रचिती येणार नाही. ज्यावेळी आपण एखादी सेवा संकल्पयुक्त सेवा मनापासून पूर्ण करू त्यावेळेस पूर्ण अनुभव आपल्याला येणार आहे. तर बघा, सेवासुद्धा आपल्याला पूर्णच करायची आहे. तर हे पहिल्यांदा मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आता ही सेवा कोणती आहे, तर बघा, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सवरून ही सेवा अतिशय साधी आहे. बऱ्याच ताई ही सेवा करतात, रोज घरात ही सेवा केली जाते. पण कधीकधी आपण या सेवा करत असतो, पण त्या सेवेतून उपाय करणंसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं असतं आणि ते उपाय करून ती सेवा साधणं आणि त्याची प्रचिती येणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, ही सेवा जी आहे ती तारक मंत्राची आहे. बऱ्याच ताईंच्या घरामध्ये किंवा अशा अनेक घरं आहेत ज्या घरांमध्ये रोज व्यसन केलं जातं, धूम्रपान मद्यपान असेल. बघा, तुमच्यापासून अगदी अनेक म्हणजे अनेक लोकं आहेत ज्यांच्या घरामध्ये रोज व्यसन होतं. असा एक दिवससुद्धा जात नाही की त्यांच्या घरामध्ये दारू, म्हणजे त्यांचा नवरा आहे, मुलगा आहे, बाप आहे, कोणीही असो, दारू पिल्याशिवाय त्यांना जमत नाही. ते दारू पितात, घरात येतात, भांडण करतात, वाद करतात, कटकट करतात आणि त्याचा परिणाम आपल्या पूर्ण घरावरती होत असतो. बघा, दारू पिणं म्हणजे हे मद्यपान, मद्यपान धूम्रपान व्यसन करणं हे पूर्णपणे वाईट आहे. बघा, तुम्ही एकटे व्यसन करता पण त्याचा सगळा जो काही परिणाम आहे, त्याचा सगळा काही साईड इफेक्ट आहे तो तुमच्यासोबतच तुमच्या परिवारावर सुद्धा होत असतो. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतात, त्या लहान मुलांच्यावरती बालमनावरती त्यांचा परिणाम होत असतो. तुम्ही येता, दंगा करता, तुमच्या बायकोला मारहाण करता, आईला नको ते बोलता, मुलांना नको ते बोलतात, त्यांनासुद्धा मारहाण करतात आणि हे कुठेतरी घरामध्ये अलक्ष्मी नांदण्याचं चिन्ह असतं. बघा, बरेच लोक असे पण म्हणतात की ताई आमच्या घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही. बघा, तुम्ही जर तुमच्या हातात आलेली लक्ष्मी, हातात आलेला पैसा असा जर वेस्ट करत असाल, नको तिथे घालवत असाल आणि तो पैसा वेस्ट करून तुम्ही घरामध्ये जर असा म्हणजे दंगा करत असाल, कटकट करत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही लक्ष्मी येणार नाही आणि आली तरी ती टिकणारसुद्धा नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये सुख हवं असेल, समाधान हवं असेल, त्याचबरोबर बघा तुमच्या शरीराचंसुद्धा तुम्ही म्हणजे मात्र करून घेत असता. आपल्याला हा जन्म जो आहे तो एकदाच मिळालेला आहे. 84 लक्ष योनींमधून ज्यावेळी आपण जन्म घेतो त्यावेळी त्यानंतरचा जन्म जो असतो तो आपल्याला मनुष्य जन्म मिळतो आणि या जन्माचा आपल्याला सार्थकच केलं पाहिजे, आनंदी जीवनच आपल्याला जगलं पाहिजे, ना की दारू पिऊन मद्यपान धूम्रपान करून आपल्या शरीराचं मात्र करायचं आणि आपल्या सुखी संसाराचं सुद्धा वाटोळं करायचं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, बऱ्याच ताई अशा असतात की खूप आपल्या संसारासाठी मेहनत घेतात, प्रयत्न करत असतात, संसार वाचावा, टिकावा, घरामध्ये सुख समाधान नांदावं, पण त्यांचे मिस्टर जे असतात किंवा घरामध्ये असे काही पुरुष मंडळी असतात जे दारू पिऊन घरात दंगा वगैरे करत असतात. कुठेतरी हे कमी करावं असा प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि म्हणूनच आज ही सुंदर सेवा मी तुमच्यासोबत आणलेली आहे. तर काय करायचं आता, ही सेवा कोण करू शकतं? तुम्ही स्वतः म्हणजे पत्नीने देखील ही सेवा केली तरी चालेल, त्या व्यक्तीच्या आईने केली तरी चालेल. बघा, तुमचा मुलगा जर व्यसन करत असेल तर तुमच्या म्हणजे तुम्ही स्वतः आईने ही सेवा केली तरी चालेल, पत्नीने केली तरी चालेल, कोणीही कोणासाठी ही सेवा केली तरी चालेल. अगदी असं काही नाही की पत्नीनेच केली पाहिजे, आई करू शकते, पत्नी करू शकते, कोणीही कोणासाठी करू शकतं. तर आता काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवेचा आपल्याला प्रचंड लाभ होतो, लक्षात घ्या. ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळी ती त्या सेवेला आपण बांधील असतो आणि ती सेवा आपण काहीही अडचण आली, काहीही आपल्याला कितीही काम असलं तरी त्या कामाच्या व्यापातून आपण ती सेवा पूर्णच करतो. म्हणून संकल्प पहिल्यांदा करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेक करा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे संकल्प करा. संकल्प कथा सेवा कधीपासून करायची आणि किती दिवस करायची? सगळ्यात पहिले सेवा जी आहे ते तुम्हाला 45 दिवस कंटिन्यू सेवा करायची आहे. आता कशी सेवा करायची बघा, <clears throat> दोन प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. तर आता 45 दिवस पहिल्यांदा गुरुवारपासून ही सेवा चालू केली तर अतिशय उत्तम. नाही तुम्हाला आजपासूनच सेवा करायची आहे तर तुम्ही आजपासून सेवा म्हणजे ज्या दिवशी तुमच्या समोर हा व्हिडिओ आला त्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करू शकता.
तर पहिल्यांदा ज्या दिवशी सेवा चालू करणार आहे त्या दिवशी महाराजांना प्रार्थना करायची. पहिल्यांदा देवपूजा छानपैकी आणि देवपूजा वगैरे करायची, महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. त्याचबरोबर संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुमचं जे काही मागणं आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करताय, तर तुमच्या घरातील जो व्यक्ती व्यसन करतो, दारू पितो, मद्यपान धूम्रपान जे काही त्याला व्यसन आहे ते व्यसन सुटू दे आणि तो व्यक्ती घरामध्ये व्यवस्थित वागू दे, घरातल्या सगळ्यांशी नीट वागू दे आणि मेन म्हणजे त्याचं व्यसन सुटू दे, व्यसनातून त्याला मुक्ती मिळू दे, असं तुमची इच्छा आहे तर ते तुम्हाला महाराजांना बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला सेवेला चालू करायची आहे. आणि त्यासाठी मी ही सेवा करते आणि सेवेची मला लवकर प्रचिती येऊ दे आणि ही सेवा माझ्याकडून आहे ती पूर्ण करून घ्या, माझ्या संसारासाठी मी ही सेवा करते, तर असं महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि सेवेला चालू करायचं आहे. आता सेवा करत असताना तुम्हाला एक पहिल्यांदा मी उपाय सांगते. आता हा उपाय म्हणजे ही काही सेवा नाही आहे, हा फक्त एक उपाय आहे, तोडगा आहे. तर बघा काय करायचं, तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती खरंच खूपच दारू पित असेल किंवा एखादं व्यसन त्याला इतकं म्हणजे लागलं आहे की त्या व्यसनाशिवाय तो अगदी म्हणजे एका दिवस पण राहू शकत नाही, <clears throat> म्हणजे अगदी दिवसातून 4 वेळा 5 वेळा जर तो व्यसन करत असेल, दारू पित असेल, तर ते दारू पिण्याची जी तलफ आहे ती कमी करण्यासाठी तोडगा म्हणून मी एक तुम्हाला एक आज उपाय म्हणजे तोडगा सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 काळी मिरी टाकायची आहेत. 4 ते 5 काळी मिरी टाकून थोडासा गूळ टाकायचा आहे, त्यात गूळ आणि काळी मिरी टाकायची आहे आणि ते पाणी इतकं उकळायचं आहे की त्या एका ग्लासचं अर्धा ग्लास पाणी झालं पाहिजे. असं तुम्हाला उकळून उकळून ते पाणी आटवायचं आहे आणि ते पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला जो व्यक्ती व्यसन करतो त्या व्यक्तीला द्यायचं आहे. आता ताई मी कसं देऊ, तो व्यक्ती काय घेत नाही, पित नाही, मी काय करू, तर ते सगळं तुमच्या हातात आहे. आणि ते पाणी जे आहे तो सकाळच्या वेळीच म्हणजे अनुशापोटी किंवा तो व्यक्ती बाहेर जाण्याआधी, बघा बाहेर गेला की तो व्यसन करणार, दारू पिऊन घरात येणार, तर तो व्यक्ती बाहेर जाण्याआधी तुम्हाला ते पाणी जे आहे ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आहे किंवा त्याला कशाद्वारे तरी ते पाणी द्यायचंच आहे. कसंही करणार ते तुमच्या हातात आहे. तर बघा अशा प्रकारे हे तुम्ही एक 8 दिवस करून बघा. बघा या उपायाने त्यांची दारू पूर्णपणे सुटणार नाही, पण त्यांची जी सारखी तलफ होते ना प्यायची, थोडा वेळ गेला की पिऊन यायचं, थोडा वेळ गेला की पिऊन यायचं, ही तलफ जी आहे ती कमी होते. म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा तोडगा करायचा आहे. आता याच्यानंतर मी तुम्हाला सेवा सांगते. आता सेवा कशी करायची, आता संकल्प करून झाला, सेवा कशी करायची. तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घेऊन तुम्हाला महाराजांच्या पुढे बसायचं आहे. तुम्हाला 11 माळे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राची ताकद अगणित आहे. हट्टी तापट व्यसनाधीन जीही तुमच्या घरामध्ये व्यक्ती आहे त्याला हे पाणी देऊन बघा. फक्त 8 दिवस सेवा करून बघा, नाही तुम्हाला अनुभव आला तर मला सांगा. इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि इतकी प्रभावी ताकद तारक मंत्राची आहे. म्हणून तारक मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आता एक ग्लास पाणी घेतलं आहे, पण तो ही सेवा करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. बघा, ज्यावेळी आपण महाराजांच्या समोर बसलेलो आहे तो ग्लास जो आहे तो तुम्हाला समोर ठेवायचा आहे, समोर ठेवायचा आणि त्या पाण्याकडे एक टक बघत तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या. त्या पाण्याकडे एक टक बघायचं. जप करत असताना महाराजांना म्हणजे त्याच्या आधी महाराजांना विनंती करायची आहे की असं असं ही समस्या सुटू दे वगैरे जे काही आपण मगाशी बोललो ते बोलायचं. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप त्या पाण्याकडे बघत करायचं. आता पाण्याकडे का बघायचं? बघा, अट्रॅक्ट करण्याची पॉवर किंवा ताकद ही पाण्यामध्ये जास्त असते, म्हणून आपण जी सेवा केलेली आहे ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि अट्रॅक्ट होतं ते. म्हणून तुम्हाला ते म्हणजे महाराजांचा जप जो आहे तो त्या पाण्याकडे बघत करायचा आहे. आणि त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुमचा उजवा हात जो आहे तो त्या पाण्यावरती ठेवायचा आणि उजवा हात पाण्यावरती ठेवल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. तर अशा प्रकारे हे उपाय करून ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि ते पाणी जे आहे ते कशाही प्रकारे तुम्हाला त्या व्यक्तीपर्यंत पोचवायचं आहे. म्हणजे जो व्यक्ती तुमच्या घरामध्ये व्यसन करतो, दारू पितो, त्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोचवायचं आहे. आणि ही सेवा जी आहे ते तुम्हाला 45 दिवस कंटिन्यू करायची आहे. मध्ये जर मासिक धर्म सुतक विटाळ आलं तर तुम्ही स्किप करू शकता तेवढे दिवस आणि कंटिन्यू परत म्हणजे मासिक धर्म थांबल्यानंतर वगैरे परत सेवा चालू करू शकता. पण तुम्हाला सेवा जर थांबवायचीच नाही आहे, सेवा कंटिन्यू करायची असेल तर जरी मासिक धर्म आला तरी तुम्हाला काय करायचं, मोबाईलवर तुम्ही तारक मंत्र लावू शकता. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे कंटिन्यू आपल्या यूट्यूबवरती आहे ती तुम्ही लावू शकता. आणि एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, जवळ मोबाईल ठेवायचा जवळ आणि ते सगळं तारक मंत्र आणि 11 माळी जप जो आहे तो चालू ठेवायचा, जवळ पाण्याचा ग्लास ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही मनातल्या मनात तुमच्या ही सेवा करू शकता आणि ते परत पाणी तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता. आणि पुन्हा मासिक धर्म संपल्यानंतर तुम्ही आहे अशी तुम्ही स्वतःही सेवा करून त्या व्यक्तीपर्यंत पाणी हे पोचवायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करून बघा, 100% नव्हे 101% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमचा जो काही नवरा आहे, भाऊ आहे, तुमचे जे कोणी तुमच्या घरामध्ये व्यसन करतं ना त्याचं व्यसन सुटल्याशिवाय राहणार नाही. बघा, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव असतो, प्रत्येक व्यक्ती म्हणजे लगेच काय असा जादुई फरक पडणार नाही, थोडा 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 फरक पडणार, पण 100% फरक पडेल आणि याचा तुम्हाला अनुभवसुद्धा येईल. जी व्यक्ती घरामध्ये रोज दारू पिऊन यायची, दंगा करायची, कटकट भांडण, मुलांना मारणे, बायकोला मारणे ह्या गोष्टी व्हायच्या त्या पूर्णपणे बंद होतील, यात काही शंका नाही. म्हणून ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर याबद्दल तुमच्या काही शंका असतील नक्कीच कमेंटमध्ये विचारा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची सेवा कशी वाटली नक्कीच सांगा. ही सेवा करून बघा आणि अनुभव खरंच घ्या. खूप सुंदर आणि खूप साधी अशी सिंपल सेवा आहे. ना कोणतं पारायण ना कोणतं उपवास वगैरे असं काही नाही, फक्त अगदी साधी सोपी सेवा आहे, करून बघा. तर आजचा व्हिडिओ इथे एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.